बा, मला मेंढरांच्या मागं नाही फिरायचं, मला शिकून डॉक्टर व्हायचंय. तू सांग की रे मला हॉस्टेलात घ्यायला, कर की रे काहीतरी. अरे लेकरा, ऐकलंच नव्ह तू? त्यो सर काय म्हणला, इथं वसतिगृहात जागा नाही शिल्लक, नाही व्हायची सोय इथं.
काय झालं दादा? का रडतोय हा असा?
अहो काय सांगावं मॅडम, पोराला इथं कॉलेजात ऍडमिशन घेतलं, पर इथं राहण्याची सोय नाही व्हायची म्हणत्यात. आमच्याकडे पैक असतं तर केली असती म्या सोय, पर आता कसं काय करावं काय कळत नाही. पोरग बी लय हिरमुसलंय बघा.
अहो, काही काळजी करू नका. maharashtra सरकारने Dhangar समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयंम योजनेअंतर्गत 12वी नंतरच्या उच्च शिक्षणासाठी केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेतलेल्या परंतु शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना भोजन, निवास, निर्वाह भत्ता आणि इतर शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून घेण्यासाठी विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये थेट रक्कम देऊ केली जात आहे. त्यामुळे चिंता करू नको बाळा, तुला नक्की शिकता येईल.
लई उपकार झालं मॅडम बघा तुमचं.
आभार तर आपल्या सरकारचे. देऊ वंचितांच्या शिक्षणावर भर, गाठू यशाचे उंच शिखर. आपलं सरकार, लाडकं सरकार.